नाही यार, मला आंघोळ करायची आता.
अरे मग आंघोळ नंतर कर ना, चहा घेऊन आपण.
चहा नाही घ्यायची, मला आंघोळ करायची, मला माहिती.
2 मिनिटच काम आहे एकदम कडक भाई, तेरे भाई ने क्या किया.
अरे वा, फक्त आता नथ राहिली ना का.
आओ डिसेंबर एवढे कोण पण करेना.
उठल्या सुटल्या जालन्याला यायचं आणि मला घ्यायला बोलवायचं. आता आंघोळ करत होतो, पॅन्ट काढली होती मी आणि हे म्हणे की जालन्याला आलो घ्यायला ये. मग आता घ्यायला आलो आणि पॅन्ट घातली बाबा, हे बघा पॅन्ट घातली.
आणि घातली पण नाही पॅन्ट.
हे असं आहे बिनकामीचं, काही काम धंदा नाही, जॉब करत नाही काय नाही. आणि काय झालं, सुट्टी पण नाही तुला?
आज गुरु नानक की जयंती आहे ना,
बापरे, लाल तारीख म्हणली तर जालन्याला पळायचं, Jalnakar Vaibhavला भेटायला.
रेड लाईट एरिया मध्ये पळायचं.
तर आज आमचा काही असा विशेष प्लॅन नाही. जसं नियोजन होईल तुम्हाला कळेल ब्लॉग मध्ये की आम्ही कुठं चाललो कुठं नाही. तर आमचं एक नियोजन असं होतं की करण आजपासून एक चॅनल ओपन करणार आहे. ऑलरेडी ओपन केलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन. काय ना आपल्या चॅनलचं करामती करण्या, करामती करण्या.
घरामध्ये काय गेल्या 2 महिन्यापासून ती लिंक डिस्क्रिप्शन मध्ये जाते.
आणि <laughs> त्याने व्हिडिओ टाकला आणि त्याला म्हणलं एखादा व्हिडिओ शूट कर टाक. आता त्याला एक टिप्स देतो मी की माझ्यासोबत राहून चॅनल ग्रो कसं करायचं. आणि आजपासून म्हणजे पहिला व्हिडिओ टाकल तो काहीतरी शॉर्ट होईल काहीतरी, नक्कीच आज एखादा तरी टाका लावतो मी त्याला. आणि एक महिन्यामध्ये आपण त्याचं चॅनल ग्रो करू. त्याचं चॅनल चॅलेंज आणि माझ्यापेक्षा जास्त फॉलोअर करू नका, कमीच राहा थोडेसे सबस्क्रायबर.
चॅलेंज घेऊया.
तर मग त्याच्यावरती काय पोस्ट करणार तू? पोस्ट काय करणार आहे?
काही फनी व्हिडिओ ऐसे कुछ होगी.
हे अनुभव खूप चांगले सांगतो, तर त्याचे अनुभव सांगेल तुम्हाला.
हा एक्सपिरियन्स चहा घ्यायचा.
नाही यार, मला आंघोळ करायची आता.
अरे मग आंघोळ नंतर कर ना, चहा घेऊन आपण.
चहा नाही घ्यायची, मला आंघोळ करायची, मला माहिती.
2 मिनिटच काम आहे. एक काम कर, चहा सोबत घेऊ, आंघोळ करता करता चहा घे.
बाय, तू घरी दूध घेऊन चल, चहा करू मग.
अरे तू घेत तुला गॅसवर चहा सांगतो सगळा.
अरे मला आंघोळ करायची ना बाबा.
अरे मग नंतर कर मग.
किती वाजले? 1:30 वाजा लागला, 1 वाजला.
हो 1 वाजे, अरे 12 वाजले फक्त. मुहूर्त बी चांगला आहे, चहा घेतला की मग मी पाहिजे तो, मी पाहिजे तो.
मला माहिती, मला आंघोळ करायची भाई, ब्लॉग चालू आहे. नाही नाही, चहा नाही घ्यायची, आंघोळ करायची आता. आता आंघोळ करायची, चहा घ्यायचा. आता दुपार झाली, चहा घ्यायला मला लागलं.
हो नाही रे.
तर रूमवरती आलो फायनली.
यो यो एक ग्लास चहा तुला.
तर करण आजपासून चॅनल ओपन करणार आहे आणि त्याच्या चॅनलचं नाव आहे करामती करणार. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी. आणि प्रमोशन आहे, तर हे पैसे देईन मला आजचा चहा, एक समोसा, 2 चहा, 2 समोसे, 1 चहा.
चहा एक चहा, 2 चहा.
तर हे
आणि हा मला डोसा खाऊ घालणार आहे, स्पंज डोसा
शर्ट तर लय भारी घेतला.
एकदम कडक. भाई तेरे भाई ने क्या किया.
अरे वा, फक्त आता नथ राहिली ना का.
यो यो
तर जेव्हा पण याला काही मला घेऊन दे म्हणलं तर काही घेऊन देत नाही मला.
पैसे नसते.
त्याच्याकडे एक हुडी आहे लय भारी.
हा ती ब्लू कलरची आहे, त्याची ढापलेली आहे, त्याला असं सांगायचंय.
तर चलो तुम्हाला एक माझा खर्च दाखवतो की महिन्याला किती खर्च लागतो मला.
तर थोडक्यात
हे बघा, रूमचं रेंट आहे 3000, फूड मला लागतं 2500चं, 2-2,500 जवळपास. फ्यूल म्हणजे पेट्रोल 3000पर्यंत लागतं. आणि BC म्हणजे 3 BC आहे माझ्या, 3 म्हणजे 2च आहे, 3000चे कंपल्सरी लागते ते. रिचार्ज 400 आणि ऑदर खर्च लागतो 750 रुपये, म्हणजे 13,000 रुपये मला 13,000 रुपये महिना खर्च लागतो.
हे झालं का तुमचं? केलं मी
पहिले पेमेंट किती आहे
हे मला 25,000
सांग ना? पेमेंट सांग ना भाई.
20,000 रुपये.
म्हणजे मला 13,000 रुपये नुसता खर्च लागतो, त्याच्यात काही उरत नाही, पण जेवढे येतं ते त्याच्यामध्ये जातं. पण ठीक आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, हे काही खर्च नाही फालतूचा.
हो, हे मात्र अगदी बरोबर बोलला आहे.
तर चला आता आम्ही रेडी झालो. आता बाहेर जायचा प्लॅन झाला, काहीतरी रूम वगैरे आम्हाला फ्लॅट करायचा. तर झालं काय, मी रूम इथं आलो आणि पावसाचा सीझन झालं समज, आज ऊन आहे पण थोडं वातावरण पावसाचं आहे सध्या 2-3 दिवसापासून.
आहे
त्याच्यामुळे मी शूज नाही घातले. <laughs> मी शूज नाही घातले आणि तेच व्हाईट शूज, तर तिने यांनी घातले शूज.
पण मी घातले,
मग तुम्ही <laughs>
त्याचे काय आणि माझे काय एकच.
बाप, म्हणजे मी खराब होईन म्हणून घातले नाही आणि तो पड्ड्या घालून आला.
मग ते पैसे,
याच्यामुळं सारखे नाही पाहिजे कपडे गिपडे, एक तर काहीतरी डिफरन्स पाहिजे.
त्यामुळे मग मी शूज घातले, सारखं काही घातलंच नाही मित्रांनो.
तर ते शूज व्हाईट घालून आला, तर आता माझ्या जीवाची तळमळ होते.
हा, आणि जे पाहून मला अत्यंत आनंद भेटतो.
आता याला मी <laughs>
थोडक्यात तुम्ही समजू शकता
अरे याचा यूज करीन असं तरी मला काही पाहिजे ना, काहीच नाही. <laughs>
मी वस्तू घेतच नाही जे तो यूज करू शकेल असं, कारण मलाच नाही आवडत ना.
कारण एवढ्या भंगार वस्तू मी नाही यूज करू शकत.
त्यामुळे मी भंगार वस्तूच घेतो. मला माहिती आहे जर यूज केलं तर सगळं क्लासिक.
बरं काढ ना ते शूज.
नाही सॉरी यार, ती ती अपेक्षा नको ठेवूस. मी समजू शकतो तुझ्या भावना. बोलून घे गाडी तू.
चला,
आणि चला धप्पा यार साईड.
आमचं नियोजन झालं इस्कॉन मंदिर जालन्यामध्ये आताच ओपन झालं, तर इस्कॉन मंदिर बघण्यासाठी चाललो. आणि हे बघा, <laughs> आता हे काय लहान आहे का काय, माझ्यापेक्षा 5 वर्षांनी मोठं आहे.
हो 10 वर्षांनी
<laughs> हा मग 5 वर्षांनी मोठं आहे आणि बचपनच जाईल नाही. घरचे म्हणते जाऊ दे, ते टॉपिक नंतर बोलू आपण.
लग्न कर
<laughs> टॉपिक नंतर बोलू. पण आता हे बघा, उतर सरळ बस, सरळ बस आहे बाबा.
नो गप रे, चल कुत्रे पिलू घेत.
कुत्र्याची पिल्ले.
चल मी घेते फोन.
जा. तर आता इस्कॉन मंदिर दाखवतो तुम्हाला, मी पण बघतो, मी पाहिलं नाही अगोदर. तर फर्स्ट टाइम आता आम्ही जातोय इस्कॉन मंदिरमध्ये, राधाकृष्णाचं मंदिर आहे. तर कसं आहे काय बघू, तुम्हाला पण दाखवतो. आणि हे बघा किती आहे ते, 4 5 6 कुत्रे फ्रेममध्ये. <laughs> फ्रेममध्ये 6 कुत्रे. <laughs>
हा मी
बापरे. चल ना भाई, चल ना.
आता तू आलो आलो आलो.
तर विश्वंभरला घेऊन जायचं आम्हाला. चल हे करणार करण शूजलेच भारी वाटायला लागला यार.
घेतला भाई.
हो काय कोणाला धापला <laughs> बाई? शूज काढून दे मला, खराब करू नको. चला डायरेक्ट आता भेटू तुम्हाला इस्कॉनच्या मंदिरमध्ये. चलो आता आम्हाला इस्कॉन मंदिरला जायचं होतं आणि अचानक याचा प्लॅन झाला की गाडी येणार आहे रेल्वे.
ट्रेन.
तर आता त्याला स्टेशनवर सोडायला चाललो आणि कधीच काम याच्यासोबत असेल माझं काम तर होत नाही काही.
तर गाईज, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आणि हा नवीन याची ओळख स्वतः करून देतो.
आओ
पुढे बघतो विश्वंभर कुमार जोशी.
गाईज, जोशी
तर
यांना प्रचंड बहुमताने विजय करा.
नको नको नको.
अरे भाई भाई.
तर असं झालं की आम्हाला जायचं होतं आता इस्कॉन मंदिरला, याची गाडी येणार आहे आता स्टेशनला, काही काम नसतं त्याला.
काही कारणास्तव यांना डिनाय केलं.
आणि आलं सकाळी कशाला आलं काय माहिती, फिरलो आम्ही दिवसभर.
हे ते तुझा सोबतचा बघ तो वकील.
100 रुपयाचं पेट्रोल घातला असेल, पुढे बघतो 100 रुपयाचं पेट्रोल विनाकारण घातलं असेल, काही एक पण काम झालं नाही.
हा
तेवढ्यात खर्च केला माझा 90 रुपयाचा.
आणि मी आलो 90चा 300.
तर आता चाललो चहा घ्यायला, 4 किलोमीटर चहा घ्यायला.
तर काही चहा हाच पाजवणार आहे.
अंबड झोपलो इकडे, मंडा झोपलो इकडे आलो. आता शनी मंदिरला चहा घेणार आहे आम्ही आणि परत इस्कॉन मंदिरला चाललो दर्शन घेण्यासाठी.
ओके.
नवीन असाल तर लाईक करू, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
दाबलं ते एवढीच मारली.
चलो चलो चला आता करण जात आहे त्याच्या माहेरी.
Bye bye. चलो वापस संडे, सॅटर्डे संडे.
तर करण अच्छा <laughs>
घे ना इकडे.
चल येतो आता. चला करण गेला आता. तुम्ही पण चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करून हाईपचं बटन येईल, हाईप पण करा, म्हणजे आपली रीच वाढेल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.